नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आज आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना म्हणजेच पोखरा टप्पा दोन मध्ये शेतकरी बांधवांसाठी शेतात गांडूळ खत तयार करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान याच्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. शेतकरी बांधवांनो, ही योजना पोखरा टप्पा दोन म्हणजेच नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प दोन अंतर्गत असलेल्या एकवीस जिल्ह्यांमध्ये राबवली जाणार आहे आणि याच्या अंतर्गत असलेल्या शेतकरी बांधवांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. बांधवांनो, यामध्ये आपल्याला आपल्या शेतामध्ये गांडूळ खत निर्मिती करण्यासाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे. बांधवांनो, यामध्ये आपल्याला पंच्याहत्तर टक्के इतके अनुदान मिळणार असून आपल्याला हे साडे दहा बाय तीन बाय साडे दोन फूट आपल्याला ह्याचा आकार ठेवायचा आहे. आणि या योजनेचा लाभ आपल्याला आपल्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट डेबिट प्रणालीद्वारे हस्तांतरित करण्यात येणार आहे. बांधवांनो, या योजनेचा आपल्याला आपल्या शेतीला असा लाभ होतो की या खतामुळे आपल्याला जमिनीचा पोत सुधारतो, जमिनीत पाणी धरून ठेवण्याची क्षमता वाढते, जमिनीची धूप कमी होते, मातीत कस टिकून राहतो, जमीन सुपीक राहते, असे अनेक फायदे आपल्या शेतीला या खतामुळे होतात. तसेच आपण हे गांडूळ खत विकू शकतो आणि यामुळे आपल्या शेतीचे उत्पन्नही वाढवू शकतो. बांधवांनो, जर आपल्याला या योजनेचा अर्ज करायचा असेल तर आपल्याकडे आधार कार्ड तसेच गट नंबर असणे, हे कागदपत्र असणे गरजेचे आहे. बांधवांनो, या योजनेचा अर्ज करण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकतात. आमचा संपर्क साई मंदिर, गाडे पिंपळगाव, तालुका परळी, जिल्हा बीड. मोबाईल नंबर आहे शहात्तर सहासष्ट अठ्ठावीस ब्याऐंशी अठरा तसेच नव्वद अठ्ठावीस सत्याहत्तर दहा दहा. बांधवांनो, आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा व अशा शेतीविषयक माहितीसाठी आपल्या कृषी वार्ता मराठवाडा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्या शेतकरी मित्राकडे हा व्हिडिओ उपयुक्त वाटल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद.